नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
वाल्मीक अण्णा कराड यांच्यावरील खंडणीचा खोटा गुन्हा मागे घेतलाच पाहिजे, भीमराज आव्हाड. अहिल्यानगर सर्व समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नगर. जो माणूस समाजासाठी दिवसरात्र आपला वेळ देतो, सर्व समाजातील लोकांसाठी काम करतो, असे आमचे आदरणीय जनसेवक बीड जिल्ह्याचे लोकप्रिय वाल्मीक अण्णा कराड यांच्यावरच खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करून त्यांची बदनामी करण्याचे षडयंत्र विरोधक करीत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मीक अण्णा यांच्यावरील खोटा खंडणीचा गुन्हा प्रकरणी लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा, त्यांच्यावरील हा खोटा गुन्हा मागे घेतलाच पाहिजे, अशी मागणी अहिल्यानगर येथील सर्व समाज बांधवांच्या वतीने तसेच मित्रमंडळाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदनाद्वारे केली आहे. श्री भीमराज आव्हाड यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन चर्चा केली. श्री आव्हाड यांनी वस्तुस्थिती काय आहे हे सांगितले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा व्हावी. या प्रकरणी कोणीही राजकारण करू नये. या घटनेला जातीवादी रंग देऊ नये. पोलिसांनी तपास करीत असताना निरपराध व्यक्तींना वेठीस न धरता या गुन्ह्यात अडकवू नये, अशी मागणी निवेदनात केली असल्याचे ते म्हणाले. यावेळी वरिष्ठांना तुमच्या भावना कळवू असे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी सर्वांना दिले. निवेदनावर भीमराज आव्हाड, संतोष ढाकणे, राहुल सांगळे, भरत आव्हाड, पोपट सांगळे, प्रताप भिंगारदिवे, भास्कर पांडुळे, सोमनाथ गाडे, सरपंच अमोल शिंदे, सरपंच प्रकाश पालवे, राजूशेठ बुधवंत, संजय सानप, बंटी गर्जे, आनंद नाकाडे, युवराज आव्हाड, कुणाल भिंगारदिवे, बजरंग ससाणे, शुभम शिंदे, गणेश केकान, तेजस नागरदिवे, ओंकार चांदणे, शुभम देवकुळे, प्रताप बटुळे, सिद्धार्थ खेडकर, संतोष गर्जे, गणेश बांगर, किरण पाखरे, अक्षय जावळे, रवी तळघणे आदींसह वाल्मीक अण्णा कराड मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ALAMGIR NEWS report, Zaheer Sayyad.
च्या आठवड्यामध्ये मस्साजोग हे गावामध्ये, तालुका केज, जिल्हा बीड या गावामध्ये तेथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झालेली आहे. आणि ती हत्या अशी झाली की या महाराष्ट्राला काळीमा फासला, ती कुणालाही सहन होणार नाही अशी ती हत्या झालेली आहे. आम्ही कलेक्टर साहेबांनी ठिकाणी निवेदन दिलं की जे मारेकरी आहेत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे, कारण याच्यातून ज्यांनी हत्या घडून आणली, ज्यांनी केली त्यांना कठोर शासन या ठिकाणी झालंच पाहिजे. यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना ठिकाणी निवेदन दिलं आणि शासनाला कळवलं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे बीड जिल्ह्यातले लोकप्रिय असे नेते, सामाजिक कार्यकर्ते वाल्मीक अण्णा कराड यांचं त्या भागामध्ये सगळ्या जाती धर्माला घेऊन कार्य चालू आहे. ते रात्रंदिवस गोरगरिबांचे प्रश्न मिटवतात.
आणि विरोधकांना हे खपत नाही. त्यांची लोकप्रियता इतकी वाढत चालली की विरोधक विधानसभेमध्ये आता नाग नागपूरला अधिवेशन चालू आहे, त्या ठिकाणी पण सांगतात की वाल्मिक अण्णा कराड यांना आरोपी करा, त्यांना अटक करा, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा खोटा दाखल केला आहे. कारण हे विरोधकांचं षडयंत्र आहे, त्यांना लोकप्रियता ही त्यांची बघवाना, त्यामुळं हे खोटे गुन्हे वाल्मिक अण्णावर जे ते दाखल आहेत ते पण मागे घ्यावा अशी पण आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे. आणि स्वतः जे मयत संतोष देशमुख आहेत सरपंच, त्यांच्या बंधूंनी परवा दिवशी प प्रसार माध्यमाला सांगितलं की ही जी हत्या झाली ही कोणत्या जातीवादातून झालेली नाही आणि कोणी याला जाती जातीवादाचं वळण देऊ नये असं त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. तरी पण काही लोक त्या ठिकाणी त्या बीड जिल्ह्यामध्ये वातावरण गढूळ करू पाहत आहेत आपल्या स्वार्थासाठी, आपल्या राजकारणासाठी. त्यामुळे आम्ही शासनाला ते पण सांगितलं की याच्यात पण आपण लक्ष घालावं, कारण स्वतःचा भाऊ जर सांगतोय की ही हत्या दोषातून झालेली नाही तरी पण त्या ठिकाणी काही लोक वेगळं वातावरण निर्माण करतात. हे आम्ही शासनाला आमच्या शिष्टमंडळातर्फे वाल्मिक अण्णा कराड मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे अधिकारी सालीमठ साहेब यांना निवेदन दिलेले आहे. आणि या निवेदनाच्या प्रती आम्ही माननीय महाराष्ट्राचे मु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण देणार आहे. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे मंत्री साहेब त्यांना देणार आहे. अजून पंकजाताई मुंडे यांना पण देणार आहोत. या जिल्ह्याचे माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनासुद्धा आम्ही निवेदन देणार आहे. त्याचप्रमाणे नगर तालुक्यातले आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आणि नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांनासुद्धा आम्ही हे निवेदन देऊन आमची जी मागणी आहे, आमच्या ज्या भावना आहेत ह्या शासनापर्यंत पोहोच कराव्या अशी त्यांना पण या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहे सर्वांच्या वतीने. याच्यामध्ये ह्या आता हे आम्ही जे निवेदन दिलं आहे याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत, म्हणजे कोणतेही एका जातीचा माणूस नाही, सर्व मराठा समाज आहे, वंजारी समाज आहे, जय भीम आहे, मातंग समाज आहे, सर्व सर्व समाजाचे लोक आहेत. याच्यामुळं वाल्मिक अण्णा कराड हे जातीवाद करत नाहीत, ते कोणतंही त्या ठिकाणी राजकारण करत नाहीत. त्यांचं फक्त एकच काम आहे की जनतेची सेवा करणं, गोरगरिबांचे प्रश्न मिटवणं, हेच विरोधकांना खपत नाही. त्याच्यामुळे त्यांचे गुन्हे मागे घ्यावात अशी आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संत भगवान बाबा.
वाल्मिकांना.